Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Solapur शहर पोलीस आयुक्तालयामध्ये पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली मोहरम उत्सवाच्या अनुषंगाने सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, शहर काझी, मुस्लिम धर्मगुरू मौलाना, शहरातील प्रमुख मशिदीचे विश्वस्त यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी आयुक्त एम राजकुमार बोलत होते. बैठकीची प्रस्तावना उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी करून बैठक आयोजन करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. या बैठकीत उपस्थित शांतता समिती सदस्य व इतरांनी समस्या, सूचना मांडल्या. त्यानंतर सदर सूचनेचे संबंधित महानगरपालिका अधिकारी यांना कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असे सांगितले. या बैठकीस उपायुक्त अजित बोराडे, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, सुधीर खिरडकर, राजन माने, सोलापूर महानगरपालिकेचे सागर खरोसेकर, महावितरण अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप मोरे, धर्मादाय कार्यालयाकडील आसिफ शेख, अग्निशमन दलाकडील समीर पाटील, महाराष्ट्र प्रदूषण मंडळाकडील किरण चव्हाण, आर टी ओकडील अधिकारी, सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी, पोलीस अंमलदार व शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते.